नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा Lagnanantar Hoilch Prem या मालिकेचा भाग खरंच भन्नाट, मजेशीर आणि तितकाच भावनिक ठरला आहे. आजच्या भागामध्ये जीवा नंदिनीचा गोड रोमॅन्स, सासऱ्यांचा राग, काव्याचा आत्मविश्वास आणि पार्थची विकेट, सगळं काही एकाच भागात पाहायला मिळालं. भागाची सुरुवात होते धनंजयच्या योगासनाने. धनंजय शांतपणे योगा करत बसलेले असतात, पण बाजूला असलेला जीवा त्यांच्या शांततेचा भंग करत असतो. धनंजय जीवाला खडसावून सांगतात की नंदिनीला त्रास देणं थांबव, कारण ती आधीच खूप काही सहन करत आहे. जीवाचं वागणं त्यांना अजिबात आवडत नाही आणि ते तिथून उठून निघून जातात. जीवा मात्र मनात ठरवतो की काहीही झालं तरी सासऱ्यांचं मन जिंकायचंच. इकडे नंदिनी देवापुढे दिवा लावून प्रार्थना करत असते. तिची प्रार्थना नेहमीप्रमाणे सगळ्यांसाठी असते, कुणासाठीही वैयक्तिक अपेक्षा नाही. शारदा तिच्याशी संवाद साधते आणि तिला स्वतःच्या सुखाचाही विचार करायला सांगते. संक्रांत जवळ आली आहे. दोघीही सुनांची पहिली संक्रांत आहे, त्यामुळे घरात आनंदी वातावरण असावं अशी शारदाची इच्छा असते. ती नंदिनीला जीवाला एक संधी देण्याचा सल्ला देते, पण नंदिनी आपलं मन उघडं करत नाही आणि स्वयंपाकाच्या निमित्ताने विषय टाळते. खरा मनोरंजक भाग सुरू होतो जेव्हा जीवा आंघोळ करण्याचा निर्णय घेतो. घरात प्रवेश नाकारलेला असल्यामुळे तो गार्डनमध्येच आंघोळ करायला लागतो. थंड पाणी, गाणं म्हणत आंघोळ करणारा जीवा सगळं अगदी मजेत घेत असतो. पण अचानक पाणी बंद होतं आणि जीवा पूर्ण साबणात अडकतो. ना पुढे जाता येतं ना मागे. तो मदतीसाठी हाक मारतो, पण धनंजय ठाम राहतात. शारदा मात्र जावयाची अवस्था पाहून हसत असते आणि मनातून नंदिनीचं काहीतरी करेल याची वाट पाहत असते. नंदिनी सुरुवातीला गोंधळते, पण शेवटी जीवावर दया येते. हळूच नंदिनी पाण्याची बादली घेऊन बाल्कनीत येते. जीवाला आवाज देण्यासाठी ती शिट्टी मारते. हा क्षण खूपच गोड दाखवलेला आहे. नंदिनी हळूहळू पाणी ओतून जीवाला आंघोळ घालते. जीवासाठी हा क्षण फारच खास वाटतो. त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान, आनंद आणि प्रेम स्पष्ट दिसते. गुड्डू हे सगळं सीन पाहत असतो आणि त्याच्या मजेशीर प्रतिक्रिया प्रेक्षकांना हसायला लावतात. तो मनात म्हणतो की अशी बायको सगळ्यांनाच मिळावी. मालिकेचं टायटल साँग पार्श्वभूमीला वाजत असतं आणि हा सीन अगदी रोमॅन्टिक बनतो. इकडे दुसऱ्या बाजूला काव्याचा ट्रॅक जोरात पुढे जातो. काव्या सुंदर साडीत तयार होते. तिचा आत्मविश्वास, तिचा लुक आणि तिची बॉडी लँग्वेज सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. पार्थसोबत झालेला अचानक धक्का, यातून तयार झालेला रोमॅन्टिक क्षण आणि रम्याची जळजळ, हा सगळा सीन खूपच प्रभावी आहे. रम्याचा तोल जातो, ती पडते, पण काव्या तिला ठामपणे उभी करते. या एका सीनमधून काव्याची ताकद, आत्मविश्वास आणि तिचं स्पष्ट बोलणं दिसून येतं. पार्थ मात्र पूर्णपणे काव्याच्या सौंदर्यात हरवलेला असतो. त्याच्या नजरेतूनच सगळं बोलून जातं. शेवटी जीवाचा फोन डिस्चार्ज होतो. लॅपटॉप चार्ज नाही आणि त्याला महत्त्वाची ऑनलाईन मीटिंग अटेंड करायची असते.
गुड्डू त्याला संधी सांगतो घरात प्रवेश करण्याची. जीवा आत्मविश्वासाने म्हणतो की आता काहीही झालं तरी तो घरात जाणारच. एकूणच आजचा भाग हलका फुलका विनोद, गोड रोमॅन्स आणि नात्यांमधला ताण यांचा सुंदर मिलाप दाखवलेला आहे. उद्याचा भाग आणखी धमाकेदार असणार आहे, कारण जीवाचा गृहप्रवेश आणि नंदिनीचा निर्णय सगळ्यांसाठीच महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन हा माझा रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. तुमचं जे काही मत असेल ते कमेंटमध्ये कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.